नमस्कार मंडळी, मी कोमल तुमच्या सगळ्यांचं आपल्या Komal Nagane recipe चॅनलमध्ये खूप सारं स्वागत करते. तर आज आपण soyabeankabab बनवणार आहोत. खूप प्रोटीनने भरलेलं, आरोग्यदायी तरी पण चविष्ट अशी. चला तर मग सुरू करूया. आपण soyabeankabab पाहतोय, त्याच्यासाठी तर मी सोयाबीन घेतलेत आणि हे पंधरा मिनिटं मी गरम पाण्यात भिजवून घेतलेत मीठ टाकून. त्याच्यात आता आपण हे वाटून घेणार आहोत बारीक. तर वाटताना मी एक हिरवी मिरची टाकते, ही ब बरीचशी तिखट आहे त्याच्यामुळे मी एक टाकली आहे आणि अद्रकचा तुकडा टाकते. आता थोडी जिरी पण मी ॲड करणार आहे, अगदी चमचाभर मी जिरी टाकते. आता हे ॲड केल्यानंतर मी थोडं लसूण ॲड करणार आहे याच्यात, जेणेकरून हे सगळं नाही का ह्या चंक्स बरोबर व्यवस्थित वाटलं जातं, त्याच्यामुळे मी आत्ता सगळं ॲड केलं. आणि आता आपण हे मिक्सरमधून वाटून घेणार आहोत सगळ्या गोष्टी. तर इथं मी थोडे थोडे हे ॲड करते आणि हे आपण एकदम बारीक वाटून घेणार आहे. तर चला मी ॲड करून घेते, हे वाटून करून घेते ह्याचं पटकन. हां, तर हे पहा, या पद्धतीने हे मी सोया चंक्स वाटून घेतलेत. सगळे सोया चंक्स मी असेच वाटून घेणार आहे, बारीक करून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला कबाब बनवता येतील. चला तर मग बनवून घेऊया, पटकन वाटून घेऊया सगळे. तर मी सगळं सोयाबीन वाटून घेतले, त्याच्यात आपण बाकीच्या गोष्टी ॲड करतोय. तर माझ्याकडे इथं कांदा आहे, तो मी कांदा ॲड करते सर्वात पहिले. बारीक चिरलाय, मोठा बिलकुल नाही चिरायचा, टिक्की करायला सोपं गेलं पाहिजे असं. आता कांदा झाल्यानंतर आपण बाकीचे मसाले ॲड करून घेतोय व्यवस्थित. पहिले मी इथं हळद ॲड ॲड करते मसाल्यामधली. इथं लाल मिरची पावडर ॲड करते. आता लाल मिरची पावडर टा टाकताना ही गोष्ट लक्षात ठेवा, आधी ग्रीन चिली पण टाकली त्यानुसार ॲड करायची, रंग आणायच्या नादात खूप जास्त नाही टाकायची. त्याच्यानंतर माझ्याकडे इथं धनेपूड आहे, ती एक चमचा मी ॲड करते. तर माझ्याकडे इथं घरी बनवलेला माझा गरम मसाला आहे, तो मी ॲड केला. तर आता ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या कोरड्याच आधी. मीठ आपण सोयाबीनला टाकलं होतं त्याच्यामुळं लक्षात घ्यायचं ते, आणि त्यानुसार आपण आता ॲड करणार आहोत. तर आधी हे मी कोरडं थोडंसं मिक्स करून घेतलं आणि बाकीच्या गोष्टी आपण परत ॲड करणार आहोत. थोडंसं मिक्स केल्यानंतर मी याच्यात कोथिंबीर ॲड करते या पद्धतीने. कोथिंबीर ॲड केल्यानंतर बाइंड येण्यासाठी म्हणून मी इथं एक चमचा बेसन पीठ ॲड करते. एक चमचा इनफ होतं एक वाटी सोयाबीनसाठी तुमच्या. पीठ ॲड केल्यानंतर मी इथं नाही का अर्धा चमचा नाही का कॉर्नफ्लॉवर टाकते. कॉर्नफ्लॉवर टाकणं हा पूर्णपणे ऑप्शनल आहे, मला कुरकुरीत जास्त आवडतात त्याच्यामुळे मी ॲड केलं आहे, तुम्ही नाही जरी टाकला तरी चालेल. त्याच्यात आता आपण मीठ टाकणार आहोत. मीठ टाकताना एक लक्षात ठेवा, आधी पण आपण सोया चंक्स जेव्हा गरम पाण्यात टाकतो ना तेव्हा पण मीठ टाकलेलं असतं, त्यानुसार ॲड करायचं आहे. तर चला ॲड करून घेऊया. तर मी इथं थोडंसं मीठ टाकते आणि हे आपण व्यवस्थित आता एकजीव करून घेणार आहोत. तर हे सोया चंक्समध्ये पाण्याचं प्रमाण असतं त्याच्यामुळेच बेसन पीठ टाकतात. तर इथं मी हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते. हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता आपण याच्यात टिक्की बनवतोय, व्यवस्थित सोयाबीनचे कबाब बनवतोय. तर इथं ना खूप जाड ना खूप पातळ, असं बनवून घ्यायचं पसरट, तर या पद्धतीने. तर पहा, तर चला सगळे कबाब मी असेच बनवून घेते आता सोयाबीनचे. पटपट पटपट करायचे म्हणजे करणं सोपं जातं. तर इथं माझी दुसरी पण तयार आहे. आणि चला बाकीच्या सगळ्या टिक्क्या मी असंच करून घेते आता. ह्या माझ्या टिक्क्या तयार आहेत. आता आपण फ्राय करून घेणार आहोत. चला तर मग पटकन करून घेऊया. आपण कबाब फ्राय करून घेतोय, त्याच्यासाठी मी इथे माझं लोखंडी पॅन घेतलंय. व्यवस्थित गरम करायचा, पुरेसं तेल वापरायचं व्यवस्थित असं. तर चला तेल ॲड करूया पटकनी. तेल ॲड केलंय, व्यवस्थित तेल गरम होऊ द्यायचं. व्यवस्थित एक गरम झालंय, पॅन सुद्धा गरम आहे, पण पॅनचा गॅस मात्र बारीक आहे माझ्या, खूप मोठं नाहीये. त्या टायमाला एक एक तुमचा कबाब ठेवायचा आहे, खूप घाई नाही करायची आणि मधी नाही ठेवायचं तव्याच्या कधी पण कबाब, एवढं लक्षात ठेवा. मगदी खूप लवकर फ्राय व्हायला सुरुवात होते आणि करपतात, त्याच्यामुळं साईडला ठेवायचा, मधी नाही ठेवायचा. तर चला बारीक गॅसवर मी हे सगळे कबाब ठेवून घेतेय आणि परतून घेतेय. तर चला मी बारीक गॅसवर पलटून घेते आता. खूप वेळ झालाय मी ठेवून, पण गॅस मात्र बारीक होता. तर आता हळूहळू पलटूया. तर हे पहा, या पद्धतीने तुमचे कबाब दिसले पाहिजे. तर चला मी एक एक पलटून घेते. खूप जास्त घाई नाही करायची, काही गरज नाही घाई करायची, व्यवस्थित होतात बारीक गॅसवर, त्याच्यामुळं खूप घाई नका करू आणि एक एक पलटून घेऊया. तर हे पहा या पद्धतीने. तर चला मी सर्व कबाब असेच पलटून घेते. सगळे कबाब मी दुसऱ्या साईडला पलटलेत. आता एक लक्षात घ्या, हेच कबाब स्टिकला लावून ड म्हणजे फ्राय सुद्धा, डीप फ्राय सुद्धा केले जातात. आपण जस्ट दोन्ही साईडनी फ्राय करतोय, पण डीप फ्राय सुद्धा हे कबाब केले जातात. आता इथे माझे सगळे कबाब जवळजवळ दोन्ही साईडनी फ्राय झालेत व्यवस्थित. तर मी साईडला काढून घेते. चला तर मग एक एक एकदम झटपट असे आणि कमी साहित्यात, घरच्या साहित्यात आपण हे soyabeankabab केलेत. तर पहा अप्रतिम होतात ते, खूप सुरेख झालेत. तर नक्की ट्राय करा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.